उत्तम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज असा भीम टायगर इजा भीम टायगर आना मलवाद्यांनी बघितलं तरी ज्याची चड्डी पिवळी व्हायची अरे असा भीम टायगर ज्या माझ्या झोपडीतले समाज बांधवांना बघितल्यानंतर त्याला हत्तीची ताकद यायची असं भीम टायगर चौकात जाऊन सांगायचा सीला न पावला पवलाद आहे आंबेडकर कॅवलाद आहे दुर्दैवाने तो आज टायगर निघून गेलेला आहे काय बोला बाबा बद्दल काल सोमनाथच्या अंत्यविधीच्या निमित्तानं परिषद मोर्चा असेल धरणे आंदोलन असेल अंत्यविधी असेल या बाबासोबत आम्हाला यो राहण्याचं योग आला आम्हाला तर काय दुश्मनालाही वाटलं नसेल की आज काल सोमनाथची अंत्यविधी आणि आज बाबाची अंत्यविधी असेल स्वप्नातही चुकूनही कोणी विचार करू शकत नाही पण बाबा झालेलं निधन आहे ते अंतिम सत्य आहे आणि बुद्ध म्हणतात ते अंतिम सत्य शू कायशिवाय मला पर्याय नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी दादासाहेब सर्के राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सैना आमच्या विजय बाबाला आदरांजली वाहत असताना तुम्हाला माहित असेल फक्त विजय बाबा तुम्ही सांगितलं असे पोलिस तास गेल्यानंतर सांगितलं जात चोवीस तास अरे असं एक घर होत आमच्या विजय बाबाच चोवीस घंट्यापैकी चोवीस घंटे या समाजासाठी दारं खुली होती आतो। बाबा सोडून गेलेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने बाबाला आदरांजली वाहत असताना बाबाच्या बाबतीत एक सांगतो की बरं आम्हाला वाटत कुणाच्या तरी आम्ही पाया पडावं वाटत आम्हाला कुणापुढे नतमस्तक व्हावं दुर्दैवाने पाय दिसत नव्हती त्याला अफवाद होता फक्त आमचा विजय बाबा की त्याच्या पुढे नतमस्तक व्हावा कोणत्यात निघून गेलेला आहे म्हणून तो आवाज आता खऱ्या अर्थाने हरवलेला आहे कोणता आवाज आशिष का सुधीर रे रवी रह? कुठेस भीमराव कुठेस या लवकर समाजावर अन्याय झाला आशिष घरी लवकर येणार जेवण करणं तो आवाज खऱ्या अर्थाने आज हरवलेला आपल्यातून निघून गेलेला आहे ते आवाज आता कधी आमच्या कानी पडणार नाही बाबा निघून गेले तर अंतिम त्यावर काही मार्ग नाही पण खऱ्या अर्थानं माझ्या कोणीतरी मान्यवरांनी सांगितलेलं सांगित आहे आमचा रविभाऊ असतील भीमरावजी असतील रविभाव असतील सगळेच कार्यकर्ते असतील त्यांना बाबाचे वारसदार म्हणून तुम्ही सगळ्यांनी पुढे करावं असे मी आपल्याला विनंती करतो आणि खऱ्या अर्थाने काल भीमरावजी हत्ती आंबिरा साहेब बोललेले होते जाती साहेब हा जातीसाठी माती खाणार सिन्हा नाही आंबेडकर म्हणणारं नेतृत्व होता त्या नेतृत्वाचं नाव होत विजय बाबा वाकोडे आणि खऱ्या अर्थाने म्हणून आता त्यांना खरी आदरांजली द्यायची असेल मी तुमच्याकडून शपथ घेतो काही डुप्लिकेट डुळमळीत खाली असतील त्यांच्यासाठी ही शपथ नाही खऱ्या वाघासाठी शपथ आहे प्रत्येकाने पाणी करून किशातले दहा रुपये खर्च करून आम्हाला अशीच भावना नगरसेवक करायचं हीच खरी आदरांनी हा करून शब्द द्या तुम्ही तुम्ही करणार आहात का तुम्ही आशिषच्या वॉर्डातले जरी नशल बाहेरच्या वॉर्डात जरी सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्हाला हे करायचं आणि आशिषला राव बिनीवर निवडून देणार ना yes. हातवर वर असाच ठेवा yes. बाबासाहेबांच्या हाताचे पॅरलेस झाले आमच्या हाताला आणि एखादं कोणी आडवा आलं समाजाने निर्णय घेतलेला आहे आमच्या लाडक्या बाबाला आदरांजली वाहत असताना ही समाजाने बाबाच्या पार्थिवाला साक्ष ठेवून शपथ घेतली की आमच्या आशिषला आम्हाला बिनुरोध काढायचं आणि ते कोण काय काढत असताना कोणी आडव त्याला आडव करायसाठी तयार राहायचं राहणार ना एखादा आई डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून परत एकदा मी भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून बाबाकडे जी डेअरिंग होती दिवाळ तर काही होती जी सामाजिक बांदिल होती एवढंच नाही आम्ही परभणीमध्ये आल्यानंतर अरे आंबेडकरी गायक असेल आंबेडकरी कार्यकर्ता असेल है की नाही विचारणारा फक्त आमचा बाबा होता म्हणून मी भीमटायगर सैनिक वतीने बाबाला दोन्ही हात जोडून आंदोलनात असताना एवढंच काम करेल की बाबा कडे जो करारीपणा होता मोडल पण न वाक्याची प्रवृत्ती होती छत धाके वाजता छत ताणात पाय देऊन पुढे जाण्याची वरती होती ती वरती अंगी बारून सगळं महाराष्ट्र वर फिरण्याचं काम करेल एवढा शब्द देतो थांबतो विजय बाबा वाघ विजय बाबा you